Vidyawarta का मतलब है शिक्षा की नवीनतम खबर.
पुन्हा राजकारणाकडून आपण पुन्हा जो विषय आता अरुण पवार यांनी मांडला किंवा नेहा मातीचा विषय मांडला, तोच विषय पुन्हा आपल्या ग्रामीण स्त्रीचा आहे, तिच्या वेदनेचा आहे, सुखदुःखाचा आहे. सादर करतायत प्रशांत मोरे.
जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाही आहे. जुन्या गाठोड्यातून काढलेला हा चुरगळलेला सदरा नाही आहे, चेहरा आहे माझा. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. नात्यांची इस्त्री उलटी फिरत गेली आणि गुढ्या वाढत गेल्या. या सगळ्या गुढ्या कमी करूया, नात्यांची इस्त्री सरळ फिरवूया. त्यासाठीची नानांच्या काळजातली कविता. जीन फाटत या, जीन फाटत या, तिथंच उवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. कधी उन्हाला द्यावा धार, कधी उन्हाला द्यावा धार. गाव बुडणारा सोसावा पूर, गाव बुडणारा सोसावा पूर. काटे पायात खुडून, ऊन वाऱ्यात झडून, गोरी बाभळीच्या होती बागाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. इथं जाळते नात्यांची झळ, इथं जाळते नात्यांची झळ. होते जीवाची गाहोर पळ, होते जीवाची गाहोर पळ. सार हातच देऊन पुन्हा उन्हाच होऊन, कोण पराया कोण सगाग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. शेवटच्या ओळी सगळ्या लातूरकरांसाठी. माझं घावना मायाळू गाव, माझं घावना मायाळू गाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव, तुझ्या वेशीत रोज ही धाव. तुझ म्हणून गोड मानून, तुझ म्हणून गोड मानून, ठेव ओसरीत थोडी जागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा. जीन फाटत या तिथंच उवावा धागा ग बाई दुःखाच्या कष्टान लिपाव्या भेगा.
ठेव ओसरीत थोडी जागा. आता अलीकडच्या मुलांना फ्लॅटमध्ये राहतात, त्यांना ओसरी शब्द विचारला तर अर्थच कळणार नाही ओसरी म्हणजे काय. जे वाड्यात राहिले, घरात राहिले त्यांनाच हे माहिती. कारण आपण मराठी भाषेपासून सुद्धा इतके दूर चाललोत की आजोबा नाचू लागले, आजी नाचू लागली, आजोबा नाचू लागले, आजी नाचू लागली आणि शेंबडी नातवंडे इंग्रजी वाचू लागली. नातू नाचू लागला, नात नाचू लागली, नातू नाचू लागला, नात नाचू लागली आणि रद्दी इंग्रजीची घरी साचू लागली. परिणाम असा झाला की अजान मुळाखाली माती खचू लागली, अजान मुळाखाली माती खचू लागली आणि इंद्रायणीच्या डोहाला पोथी टोचू लागली, इंद्रायणीच्या डोहाला पोथी टोचू लागली. ही ज्ञानोबाची मराठी, तुकोबाची मराठी, ती आता घराबाहेर जाते की काय असं वाटतंय. आई, बाबा, काका, मामा, नाना, तात्या, बापू हे जिव्हाळ्याचे शब्द बाहेर गेले आणि डॅड, मॉम, कझिन घरात घुसले. इंग्रजी आपल्या मुलांना आलंच पाहिजे, ती जगाची संपर्क भाषा आहे. पण मराठीचा बळी देऊन आपल्या घरात येता कामा नये, एवढीच आपली इच्छा आहे.
अब तक हमारा YouTube channel subscribe KIA है कि नहीं? अगर नहीं किया है तो प्लीज़ इस लिंक पर क्लिक करें और सब्सक्राइब के साथ बेल आइकॉन को टच करें. Thank you.